काय पाऊस पडतोय बघा. आम्हाला वाटलं गणपती गेल्यापासून पाऊस नाही, तर पाऊस गेला, पण बाप रे काय पाऊस पडतोय. माझ्याकडे माझ्या अंगणात बाहेरचं पाणी आत येतंय हे बघा. आणि एवढं गडगडतंय ना का मी पारे ठेवली अंगणामध्ये. असं म्हणतात की जास्त गडगडलं, वीज चमकली ना की अंगणामध्ये पारे ठेवायची, म्हणून मी पारे ठेवली आहे. हे बघा, दुपार झाली आहे दुपार, पण असं वाटतं की संध्याकाळचे 7 वाजलेत. पणवीतून पाणी पडतं एवढं खाली खाली. हे बघा, खड्डा झाला होता, म्हणजे आता नाही, पहिला अगोदर आम्ही तिथे दगड ठेवली आहे, पण किती पाणी पडतंय ते बघा. बाहेरून पाणी आत येतंय म्हणून साठी हे आहे ना, गेटच्या बाहेरची नाली साफ करतात आहे. सगळं गवत वगैरे आलंय ना. हां, हे बघा, नाली साफ करतात आहेत म्हणून बाहेरचं पाणी यायचं आता बंद झालं आहे. हे बघा, हे लाल लाल पाणी, लाल मातीचं. माझं अंगण पूर्ण भरलं आहे. इथे नाली ठेवलेली आहे पाणी जायला, तरीसुद्धा अंगण भरलं बघा. आणि हे पावसामध्ये भिजून बघा ती नाली साफ करतात आहे. बापरे, काय वीज चमकते बघा, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे पावसात हे बघा काय गडगडाचा आवाज येतोय ना, बापरे. पर्याला पण हाऊर आला वाटतंय. काय मुसळधार पाऊस पडतोय, कोकणातला पाऊस. हे बघा, भिजले पूर्ण. बघा काय गडगडतंय. आता ज्यांची भातं कापायला झाली आहेत त्या शेतकऱ्यांचं बिचाऱ्यांचं काय होणार हो. सर्व भाताची नासाडी होणार आता. काय पाऊस पडतोय. माझ्या घराच्या खाली हे बघा, पर्याला हाऊर सुद्धा आलं बघा, दाखवते तुम्हाला, दिसतंय ना बघा काय पाणी वाहतंय बघा. भलताच पाऊस पडतोय. आता तर कमी व्हायला पाहिजे, तरी पावसाचा एवढा जोर कसं काय काय माहिती. हे बघा, पाऊस पडतो तर काय नाही हो, पण हे गडगडतं त्यामुळे भीती वाटते. झाड पडेल एखाद्या वायरीवर आणि मग 8 दिवस लाईट येणार नाही. गणपती गेल्यावर यांनी सगळं इकडे साफ केलं बघा, माझ्या घराच्या खालच्या बाजूला. हे माझं घराचं अंगण आहे, सर्व साफ केलं आणि सगळीकडे साफ केलं आणि इथे सुद्धा केलं. आणि हे बघा पनवीचं पाणी किती वाहतंय बघा, एवढा जोरदार पाऊस पडतोय.
माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. मी तुमच्यासाठी कोकणातले छान छान व्हिडिओ घेऊन येते. आवडतात ना तुम्हाला? निसर्ग राजा. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.